फलटणमधील उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर संपदा मुंडे यांनी आत्महत्या केल्यानंतर संपूर्ण राज्यात खळबळ उडाली आहे. आत्महत्या करण्यापूर्वी त्यांनी हातावर सुसाईड नोट लिहिली होती. या सुसाईड नोटमध्ये त्यांनी P S I Gopal Badne याने त्यांच्यावर चार वेळा शारीरिक अत्याचार केले असल्याचं त्यांनी लिहिलं, तर प्रशांत बनकर याने त्यांच्यावर शारीरिक आणि मानसिक छळ केल्याचं त्यांनी लिहिलं. या दोनही आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणाची पोलीस सखोल चौकशी करत आहेत. दरम्यान डॉक्टर तरुणी मागच्या काही दिवसांपासून तणावात होत्या, अशी माहिती त्यांच्या घरच्यांनी आणि मित्रांनी दिली. ज्या उपजिल्हा रुग्णालयात त्या काम करत होत्या त्या ठिकाणी पोस्टमॉर्टम झाल्यावर रिपोर्ट बदलून देण्यासाठी त्यांच्यावर दबाव आणला जात होता. या दबावाबाबत त्यांनी त्यांच्या वरिष्ठांनाही कळवलं होतं, पण याबाबत त्यांच्या वरिष्ठांनी कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही आणि कोणती कारवाई सुद्धा केली नाही. वरिष्ठांनी कोणतीही कारवाई न केल्याने त्यांनी थेट डी वाय एस पी यांना याबाबत कळवलं. तसेच त्यांना होणारा त्रास जर थांबला नाही तर मी आत्महत्या करीन असंही त्यांनी सांगितलं होतं. हे रिपोर्ट बदलण्यासाठी त्यांच्यावर राजकीय दबाव असल्याचंही डॉक्टर तरुणीने सांगितलं होतं. एका माजी खासदाराचे दोन पी ए त्यांना सतत फोन करून हा दबाव आणत असल्याचं त्यांनी सांगितलं होतं. हे माजी खासदार माढ्याचे रणजितसिंह नाईक निंबाळकर आहेत, असा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी केला आहे. तसेच रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनीही डॉक्टर संपदा यांना फोन केल्याची माहिती समोर आली आहे. सर्व स्तरातून रणजितसिंह नाईक निंबाळकरांवर टीका होत आहे. अशातच आज फलटण येथे विविध विकास प्रकल्पांच्या उद्घाटन आणि भूमिपूजनाचा कार्यक्रम पार पडला. हा कार्यक्रम डॉक्टर संपदा मुंडे यांनी ज्या मधुदीप हॉटेलमध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली त्याच हॉटेलच्या समोर असलेल्या मैदानातच पार पडला. हा कार्यक्रम खुद्द रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी आयोजित केला होता. या कार्यक्रमाचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे प्रमुख पाहुणे होते. यावेळी बोलताना त्यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावरील सर्व आरोप फेटाळून लावले आणि त्यांना या प्रकरणात क्लीनचिट दिली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी डॉक्टर संपदा मुंडे यांच्या दुर्दैवी आत्महत्येबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं. ते म्हणाले, आमची एक लहान भगिनी जी डॉक्टर होती तिचा अतिशय दुर्दैवी मृत्यू झाला. तिने आत्महत्येपूर्वी त्याचे कारणही हातावर लिहून ठेवले. या घटनेची गांभीर्याने दखल घेत पोलिसांनी तात्काळ कारवाई करून आरोपींना अटक केल्याचं त्यांनी नमूद केलं. तसेच यातलं सर्व सत्य हे बाहेर येत आहे. आम्ही कुठल्याही परिस्थितीत आमच्या या लहान भगिनीला न्याय दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असंही त्यांनी सांगितलं. मला थोडी जरी शंका असती तरी मी या कार्यक्रमाला आलो नसतो, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. निंबाळकर यांच्याबद्दल बोलताना फडणवीस म्हणाले, रणजितसिंह चिंता करू नका, आम्ही पूर्ण ताकदीने तुमच्या पाठीशी आहोत. या प्रकरणात जबरदस्ती त्यांचं नाव घुसवण्याचा प्रयत्न होत असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. तसेच डॉक्टर तरुणीच्या मृत्यूवरून सुरू असलेल्या राजकारणावरून त्यांनी विरोधकांना फटकारलं. हा कार्यक्रम रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनीच आयोजित केला होता. सर्व स्तरातून निंबाळकर यांच्यावर या प्रकरणात आरोप होत आहे.
आज देशाचे विरोधी पक्षनेते व काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी सुद्धा ट्विट करत या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी केली. तसेच धनंजय मुंडे, संजय राऊत, रामराजे नाईक निंबाळकर आणि इतर नेत्यांनी सुद्धा या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी केली. यात माजी खासदार निंबाळकर यांच्यावर जास्त रोष व्यक्त होत आहे. प्रकरण इतके ताजे असताना आणि निंबाळकरांवरती आरोप होत असताना निंबाळकर यांनीच आयोजित केलेल्या कार्यक्रमाला मुख्यमंत्री फडणवीस उपस्थित राहिले. तसेच कार्यक्रमात फडणवीसांनी बऱ्याच वेळा निंबाळकरांचे कौतुक देखील केले. प्रकरणाची चौकशी चालू असतानाच मुख्यमंत्र्यांनी केलेल्या रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या कौतुकाबद्दल तुम्हाला काय वाटतं? फडणवीसांनी दिलेल्या क्लीन चिटमुळे निंबाळकर यांच्या या प्रकरणाशी खरंच संबंध नसेल का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि महाराष्ट्रातील अशाच घडामोडींसाठी थोडक्यातला सबस्क्राईब करा.